नमस्कार, JM न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा घेऊन चालणारा रिपब्लिकन पक्ष, या पक्षाच्या वतीने 20/8/2024 रोजी महामेळावा आम्ही इथं मंगळवार पेठेतील गांधी चौकात ठेवलेला आहे. तरी जत तालुक्यातील सर्व जनतेने ह्या जत तालुक्याला म्हैसाळचं पाणी मिळालं पाहिजे, जत तालुक्याचं त्रिभाजन झालं पाहिजे, जत तालुक्याला मोठी MIDC मिळाली पाहिजे, या संदर्भात आम्ही हा महामेळावा ठेवलेला आहे. तरी तालुक्यातील सर्व जनतेस मी आवाहन करतो की तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा मेळावा यशस्वी करावा, असे आवाहन जत तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील यांच्या वतीनं मी करीत आहोत. या मेळाव्यास आमच्या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय आदरणीय राजाभाऊ सरोज साहेब, तसेच सांगली मिरज कुपवाड शहराचे नगरसेवक जगन्नाथदादा ठोकळे साहेब, आमचे नेते संजयरावजी कांबळे साहेब हे सर्व उपस्थित राहून तुम्हास या पक्षाचे ध्येय धोरणं, या पक्षाचा विचार तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं आम्ही काम करत आहोत. तरी जत तालुक्यातील जनतेने या मार्गदर्शन मेळाव्यास उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावे. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.